Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. संत श्री सेवालाल महाराज जयंती उत्सव दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमासाठी समाजातून जमा झालेला निधी व खर्चाबाबत आज शासकीय विश्रामगृहात बैठक झाली असता या निमित्ताने आगामी काळातील विविध सामाजिक विषयावर सकारात्मक चर्चा करण्यात आली. आयोजकांच्या वतीने संत सेवालाल महाराजांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. या जयंती दिनी कार्यक्रमाच्या ठिकाणी वेळेअभावी शक्य न झाल्याने आज शंभरपेक्षा जास्त बांधवांना महाराजांची प्रतिमा भेट देऊन सर्वांचे आभार मानण्यात आले. माजी उपसभापती साहेबराव राठोड व ॲडव्होकेट भरत राठोड यांनी जमा निधी व झालेल्या खर्चाबाबत माहिती दिली. शहरालगत संत सेवालाल भवन असावे हे वर्षानुवर्षापासून समाज बांधवांचे असलेले स्वप्न सत्यात उतरविण्यासाठी पक्ष, गट, तट विसरून अशी सामाजिक एकी टिकवून ठेवूया आणि पुढच्या वर्षी संत सेवालाल भवन उभे करूया, अशी संकल्पना या प्रसंगी माननीय सुधाकर राठोड यांनी मांडली असता कोमल जाधव सर, मदन भाऊ जाधव, भिकन भाऊ, जवाहर राठोड, नरेंद्र राठोड, निलेश राठोड यासह अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की संत सेवालाल भवनांसाठी समाज पैसा कमी पडू देणार नाही. गरज आहे फक्त जसे आपण महाराजांच्या जयंतीनिमित्ताने सर्व क्षेत्रातही सर्वजण एक संघटित झालो, अशीच एकता टिकून राहिली पाहिजे. निश्चित यापेक्षा अधिक मजबूतीने समाजातील सर्व घटक आपसी मतभेद, पक्ष, संघटना बाजूला ठेवून यापुढच्या काळात सामाजिक कार्यासाठी एक संघ राहतील असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी जयंती उत्सव आयोजक समितीचे सर्व कार्यकर्त्यासह तांड्यातील आजी माजी सरपंच, सामाजिक तरुण कार्यकर्ते बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीमराव जाधव, विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.